ही आहे निक्की. निक्की नावाची एक दुर्दैवी महिला, जिला एकवीस ऑगस्ट दिवशी तिच्या नवऱ्याने जिवंत पेट्रोल टाकून जाळण्यात आलं. Greater Noida येथील घटना. दोन हजार सोळा साली एका पित्याने आपल्या दोन मुलींचं एका घरामध्ये एकाच छताखाली मोठ्या थाटामाटात लग्न लावून दिलं. लग्नामध्ये स्कॉर्पिओ दिली, बुलेट दिली, सोनं दिलं, चांदी दिलं. लग्नानंतरची वर्षभर लेकींचा संसार सुखात चाललेला होता. परंतु लग्नाच्या एका वर्षानंतर निक्कीच्या दिराने आणि निक्कीच्या नवऱ्याने त्यांना त्रास द्यायला सुरुवात केली होती. सतत पैशाच्या मागणी केल्यामुळे तर पैशाच्या मागणीमुळे निक्की आणि तिची बहीण त्रस्त झाली होती. तरीही निक्कीचे आई वडील पैसे आणि सोने चांदी देतच राहिले होते. परंतु त्यामुळे त्या लोकांची हाव काय कमी झाली नाही, परंतु ती दुप्पटपटीने वाढू लागली. म्हणून की काय नंतर निक्की आणि निक्कीच्या दिराने डायरेक्ट पस्तीस लाखाची मागणीच निक्कीकडे आणि तिच्या बहिणीकडे केली. यातून त्यांना मारहाण छळ करण्यात आला. एकवीस ऑगस्टची दिवशी एकवीस ऑगस्टची सकाळ निक्कीच्या बहिणीला म्हणजे कंचनला आदल्या दिवशी निक्कीच्या दिराने बेदम मारहाण केली होती. त्यामुळे कंचन तिच्या मोठ वरच्या रूममध्ये पडून राहिली होती, का तर तिचा कंचनचा बी पी लो झालेला होता. कंचनला नीटसं चालता देखील होत येत नव्हतं. म्हणून निक्कीच्या वरती त्या दिवसाच्या कामाची सगळी जबाबदारी आली. त्या दिवशी कं निक्कीच्या नवऱ्याने पस्तीस लाखाची मागणी करून निक्कीला परत आणि मारहाण करण्यास आणि छळ करण्यास सुरुवात केली. क्रौर्याची परिसीमा गाठली. तिच्यावरती पेट्रोल टाकलं आणि तिला पेटवून दिलं. निक्की वाचवा वाचवा म्हणून ओरडू लागली. तो आवाज कंचनला ऐकू गेला. तिने आपल्या बहिणीचा आवाज ओळखला. चालता येत नसताना देखील कंचन खाली आली. पाहते तर तिच्या बहिणीला पेट्रोल टाकून पेटवण्यात आलेलं होतं. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे निक्कीच्या सात वर्षाच्या मुलापुढेच तिच्या नव क्रूर पतीने तिच्यावरती पेट्रोल टाकून तिला पेटवून दिलं होतं. निक्कीची बहीण कांचन काहीच करू शकत नव्हती, परंतु तिने एक गोष्ट केली. तिच्याजवळ असणाऱ्या मोबाईलमध्ये सर्व काही तिने कॅप्चर करून घेतलं, जेणेकरून पोलिसांना नंतर पुरावा म्हणून दाखवण्यात योग्य होईल, होण्यात येईल.
दाखव.
निक्की ओरडून ओरडून खाली कोसळली. कंचनने शेजाऱ्यांना बोलवून निक्कीला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, परंतु दुर्दैवाने निक्कीला मृत घोषित करण्यात आलं. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. बिपिनला पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु बिपिन पोलिसांना हुसकावणी देऊन पळण्याचा प्रयत्न केला. पोलिसांना एन्काउंटर करून बिपिनच्या पायामध्ये गोळी मारली आणि बिपिनला पकडलं. परंतु नराधम बिपिनच्या चेहऱ्यावरती पश्चातापाचा लवलेश देखील नव्हता. निक्कीच्या सांगण्यानुसार निक्कीच्या नवऱ्याचे आणि बिपिनचे बाहेर संबंध होते. याच्यावरून त्या बहिणी बहिणींना सतत छळ आणि मारहाण करण्यात येत होती. निक्कीच्या आई.